कशासाठी भिजू घातलंय काय?
कुरड्या करायच्या त्या गव्हाच्या.
राव मग ते ज्वारीचं बी काय करते ती ना?
काय गव्हाच्या? ज्वारीच्या काय करते ती?
भातुड्या कसले?
ज्वारीच्या भातुड्या असते ती. तीळ टाकून ही करते ती.
हा, मग ती कोण करायचं? ते आपल्याला घरी खायला करा गेला.
घरी काय सगळंच करायचं, कुरड्या करायच्या इथे, सांडगं करायचं इथं.
मित्रांनो, तुम्हाला तर आम्ही सांगितलं, सुतक पडल्यापासून गेल्या वर्षापासून कुठलंही जे काय असं म्हणजे उन्हाळी आयटम बनवते ती एकही नव्हतं किंवा लोणचं नव्हतं, काय नव्हतं.
आता सगळं बनवायचं मित्रांनो.
आता ह्या वेळेस चिप्स, कुरड्या, भातुड्या, सालपापड्या हे सगळं बनवायचं आहे बघा. काय देखील उन्हाळी आयटम ठेवायचा नाही. तांदळाचं काय बनवते ती ग?
ती साल पापड्या.
आणि ती चिरुट्यात असली असते ती
खारुट घातली.
खारुट. ती खारुट कच्चं खायचं तर लय भारी लागतं बघा. त्यात जरा मीठ जास्त असतं आहे ना?
जरा खरट असतो थोडं नॉर्मल.
हां, त्यामुळे ती तर चव लय लागते.
तर बघा एवढं गहू बहिणीनं माझ्या घातले तर मी 2 शेर आज म्हणजे काल घातले, तर म्हणजे अजून घालायचं आहे तर 2 3 3 शेर आपल्याला ऑर्डर आली ह्याची पण, कुरड्याची पण. त्यामुळं जशी मला ऑर्डर येत जाईल तशी तशी मी गहू लागली भिजू घालायला. कसं आहे, एकदम तर करून काय करू, जसं जसं पुढं आपल्याला मागणी येईल तसं तसं आपण हे करायचं. की रोजच्या रोज असं गव्हातलं पाणी काढावं लागतं सगळं स्वच्छ, नाहीतर मग वास येत नसतो वा. रोजच्या रोज काढला का नाही घरात वास सुटत नाही, नाहीतर ह्याचा लय वास सुटतो भिजू घातल्यावर गव्हाचा.
आंबट वास सुटतो आंबूस.
हा. मग काढती पाणी घेऊन टाक बाहेर बाहेर. यांनाच मी वैतागते बघ ओंकार. आज सकाळ धरणं ओंकारला बघा काय काय झालंय ओंकारला, कुठलंही काही काम सांगू द्या दाडापाना लागलाय करायला, ऐकतच नाही कुठलं. आणि राग तर लगेच येतोया काय का तेव्हा.
अगं लेकरू तुझं बारक पातेलं दिलं मोठं लाट, त्याला उचललं ना ती बहुल.
तर बहिणीने माझ्या आता मला बघा कमीत कमी
आता मला बघा सांगा. हा आता सांगा बरं.
गवसा घे गवसा.
हा हा ग बसलो.
एका ताईंनी 5 किलो सांगितले त्या आपल्या कुरड्या.
बर.
मग त्या म्हणल्या ताई मला 1 किलो नाही, 2 किलो नाही, 5 किलो पाहिजे त्या, ती पण गव्हाच्या कुरड्या. मग जशी जशी आपल्याला आता तुम्हाला तर माहितच आहे का नाही माहिती तुम्हाला?
मला माहित आहे, पण मला माहित आहे बघा सांडग्याला ऑर्डर आलेली तेवढी मला माहित आहे. आणि ते पण आपण व्हिडिओ टाकणार आहे. जात्यावर डाळ दळलेली, पीठ मळलेलं, त्यात काय काय टाकतोय हे सगळं दाखवणार, सांडगं सोडताना दाखवणार. आणि त्यानंतर मित्रांनो जे जे पहिल्यांदा आपल्याला 3 किलोच्या पहिल्या ऑर्डर आहेत त्या त्यांना पार्सल करणार आणि नंतर मग तोपर्यंत तुम्ही ऑर्डर करा.
त्यांना पाठवायच्या गव्हाला गव्हाला लय उशीर लागते, 7 दिवस भिजू घालावं लागतं. बरोबर 7 दिवस झाले की सातवीचं काढायचं, सातवीचा चिक काढायचा आणि आठवीच्या आपल्या कुरड्या घालायच्या.
मित्रांनो, ह्याच्या मागं पण लय कष्ट आहे. सुखानं कुठल्या गोष्टी होत नाही त्या बघा. गहू चांगलं भारीतलं गहू आणायचं, ते भिजू घालायचं, आहे का नाही? कष्ट आहे त्याच्या मागं, रोज धुवायचं, किती कष्ट आहे त्याच्या मागं. सुखानं कुठल्या गोष्टी होते त्या का? नाही त्या होत.
होते ते की होते ते घरा आणायचा, आंबू लावायचा, लगेच सकाळ उठून ती वैरायचं करायचं.
तर त्या काय घरात ए घराच्या चांगल्या लागत नसते त्या घराच्या कुरड्या लाल होत्या त्या बहिणीनो, कधी पण ध्यानात घ्या. घराच्या कुरड्या केल्या का नाही लालसर कलर येतो त्या कुरड्या, चव देत नाही. की गहू भिजू घालून केलेल्या लय चव येते हमेशा बघा. आम्ही तर
गावाकडली परंपरा जुनी जी आहे ती ते आहे.
ती हाय, ती हाय, जुनं सोडायचं नाही.
आता एक मित्रांनो नवीन सिस्टीम निघाली आता, म्हणजे अपदत नाही ती बघा. नाही पहिलं काय करायची, गहू असं पाण्यातनं काढायची, दळाय द्यायची, आणायची आणि ती काय त्याला म्हणायची सुजी एकीकड आणि ती ही एकीकड काढायची आणि होलपाट एकीकड काढायची.
सुजी पाखरून बाया काढायच्या पहिले
आणि मग ती आपलं शेवाळ्याच्या शेवग्यावर एक बाय कुचायला आणि एक जण ती जात वाढायला, शेवाळ्या करायची आणि थाप्यांवर टाकायची.
शेवाळ्या करायला. मेन मित्रांनो, आपल्याला पण घरात शेवाळ्या नाही त्या खायला. मग ती शेवाळ्या एक 20 किलोच्या नाही 15 किलोच्या आणावं त्या करून वरीसभर लेकरं बाळा आहे ते खाया पण लागतंय आपल्याला. आणि गावाकडलं मित्रांनो ऐकत नाही बघा, काय जरी केलं तर तुम्ही गव्हाच्या करा, गऱ्याच्या करा. मेन बघा गव्हाच्या म्हणजे आपल्या खायला शेवाळ्या चांगल्या गव्हाच्या, लाल भडक निसत्या गव्हाच्या आपल्या शेवाळ्या येत्या खायला चांगल्याशा, आहे का नाही?
शेवाळ्या चांगल्या लालसर बनलेल्या
दुधात, हा दुधात टाकलं, दुधात करून खाल्लं,
आणि बारीक असावत्या. अहो दूध, काजू बदाम, साखर आणि घेतलं पिलटीत आणि वरनं पळीवर तुपाची धार ओतली ना, बोट देखील चाटून हानचाल चमचा फेकून देऊन.
नादच भारी. आहो मित्रांनो, राहून दे तुमचं काजू बदाम, नुसतं शेवाळ्या आणि तूप आपलं म्हशीचं दूध असू द्या आणि साखर असू द्या, खाईल तेवढं कमीच वाटतंय, घेऊन खावंच वाटतंय या. असं आपलं तूप आहे का नाही वर? आ
तुपाची आपल्या क्वालिटी आहे हो, तुपाचा नाद करायचा नाही.
काम येडून
तर मित्रांनो आपल्या स्टेप बाय स्टेप एक एक व्यवसाय आपल्याला जसा टाइम भेटेल तसं आपण चालू करायला लागलोय. तुमची अशीच साथ पाहिजे आणि आम्ही करतोय त्यात यश हे भरगच येणारच आहे मित्रांनो.
आवडलंय पाहिजे, दमाना का होईना येणार आहे.
हां तर बघा आज आता हिनं टाकलेत गहू भिजाय, म्हणजे काल टाकलेत, आजचा दुसरा दिवस आहे. गहू 7 दिवस भिजायचं, 7 दिवसानं 7व्या दिवशी ह्याचा चिक निघायचा आणि 8व्या दिवशी आपण कुरड्या कुरड्या बनवणार, ते पण तुम्हाला दाखवणार.
करायचं, हा कुरड्या करायचं. आणि ती पण कलर टाकणार नाही, बिगर कलरच्या करणार आहे पांढऱ्या शुभ्र बघा कुरड्या मित्रांनो. कारण की आपल्याला सांगतानाच त्या ताईंनी सांगितलंय की ताई कुठलाही कलर टाकू नका, पांढऱ्या शुभ्र मला पाहिजे. त्यांची ऑर्डर आल्या आल्या सहित त्या म्हणल्या आम्हाला 5 किलो पाहिजे, भिजू घातलं जाऊ. जसं जसं येईल तस तशी करत राहणार आहे.
आणि आपल्याकडं बरं का काय असेल ती ओरिजिनल आहे, डुप्लिकेट नाही.
तसं डुप्लिकेट द्यायचं नाही, काय असेल ते आपलं गावाकडलं गावरान पद्धतीत बनवलेलं सगळं असणार आहे.
आणि बघा आता उद्या परवा दिवशी अजून आपल्या सांडग्याचा बाजार आणून टाकायचा आहे.
सांडग्याचा बाजार आणायचा आहे. जवसाच्या चटणीचं सगळं, म्हणजे जवसाची जी चटणी आपण बनवणार आहे त्याचं सगळं काय साहित्य आहे ती पण त्या चटणी संगत काय त्या ह्याच्या संगत आणणार वा आपण.
सांडग्याचं मटेरियल संगच.
सांडग्याचं मटेरियल आणणार आहे, त्या संगच ती पण मटेरियल आणायचं. हळूहळू का होईना मित्रांनो, ही कविता ताई तुमच्या आशीर्वादानं करणार आहे. फक्त तुमच्या साथीची गरज पाहिजे माझ्या सगळ्या कुटुंबाला. मित्रांनो, गरिबीच्या ठेसा काय असते त्या काय नसते त्या, ती खरंच गरीबाला माहित आहे.
हे फक्त गरीबालाच माहीत आहे.
माणूस 50 रुपये मोडायचं म्हणलं तर 10 वेळा विचार करतं गरीब. खरंच 10 वेळा विचार करतं. 50 रुपये मोडलं तर बाबा त्यात बाजार येतो ना, आपण जरा आता जीवाला काय तर चांगलं चांगलं घेऊन खायचं म्हणलं तर नक कुठं तर पैसे उपयोगी येतील, ही विचार करावा लागतो गरीबाला आधी. म्हणून शिना गरीबाला सपोर्ट करा. गरीबाला जरा कुठं तरी तुमच्या साथीची, तुमच्या आधाराची गरज आहे. मोहरच
गरीबावर अशी वेळ येते, आज पोट भरलं उद्या कसं भरल याचं उद्याचं नियोजन आज केलं तर उद्याचं जगणं जीवन सोपं आहे.
तर उद्याच कसं, उद्याची काय हा आज करावं लागतं या. म्हणजे कसं आहे बरं काय,
काय दादा हो, आपल्याला सर्व्हिस आहे का कुठला पगार घरी बसून येतोय काय?
काय काय नाही हाय हीच
रानात घाम गाळावा लागतोय, रानात आपल्या काय नसेल तर लोकांच्या बांधाला जावं लागतंय, मोलमजुरी करावं लागते. आणि दादा हो, वाईट तेवढं कमेंट टाकत जाऊ नका. आम्ही हाय तुम्हाला रेल दाखवतोय, खरं दाखवतोय. असतेत काही दिवस चांगला असतेत, काही दिवस वाईट असतेत. ते आता वाईट काळ होता आमच्या मागचा निघून गेलाय. जर तुम्ही मागचंच बघून त्याला जर वाईट कमेंट टाकत असला
तर त्यात काय उपयोग नाही, अर्थ नाही, नाही का?
त्यात काय अर्थ नाही. एखादा जर चांगलं करत असेल तर तुम्ही त्याला भरभरून सपोर्ट करा.
आवा मित्रांनो, मला एकच म्हणायचं आहे, चांगल्याच्या मागं गरीबाच्या मागं कोण उभा राहणार नाही. पण जी जरा पैसे अडक्यानं त्याच्या ताकदीच्या, म्हणजे काय म्हणतात ते त्याला, जोर पैशाच्या हो ताकदीच्या आपण
ताकदीच्या जोरावर जो मोठा झालेला असेल, पैशाची ताकद ज्याच्याकडे जास्त असेल.
ती कसं असतं दुसऱ्याला चिल्लर समजलं जातं. कसं आज बोलवायचं आपल्याला बोलवते ती, पण आपली लायकी काय आहे ती आपल्याला दाखवून देते ती मित्रांनो. ती कधी सुद्धा विसरू नका. मला माझी दाखवून दिली एका व्यक्तीने. माझ्या मनात त्याच्याबद्दल कधीही राग नव्हता किंवा मी कधी कपट चितली नाही. माझं हायती म्हणून सुद्धा मी एकदम जीवा फार त्यांच्यावर प्रेम केलं. पण त्या माणसाने मला असा धोका दिला, ती दुसऱ्याला सांगते ती की बाबा तिनं आम्हाला धोका दिला पण आम्ही तुम्हाला धोका दिला नाही. तुम्ही आम्हाला एवढा जबरदस्त धोका दिला नवरा बायकोला, ती आम्ही विसरायचा प्रयत्न करतो. काय तुम्ही धोका दिलाय,
कसं असतंय, आमची परिस्थिती खराब होती म्हणून तुम्ही आम्हाला आमची अवकात दाखवली.
अवकात दाखवून दिली. बोलावायचं तर नसतं मित्रांनो, एखाद्याला घर
पण एक वेळ असा येईल की देव तुम्हाला तुमची अवकात दाखवेल, आम्ही नाही.
बोलवायचं तर नसतं मित्रांनो. बोलवून तर असा एखाद्याचा अपमान करायचा असेल ना कधीच करू नये. त्यानं जरी दुवा नाही दिला ना त्याचा आत्मा लय बेकार दुवा देतो.
तळतळाट.
तळतळाट येतो की बाबा ह्यानं आपल्याला माणसात खाली बघायला लावले. ह्या माणसाच्या दारात सुद्धा खरं मित्रांनो इच्छा नाही माझी त्या माणसाच्या दारात उभा राहायची. मन इटून गेलंय माझं. गरिबी असली म्हणून शिना काय भिकारी नसते. भले आम्ही गरिबी आहे, आमच्या आमच्या कष्टाच्या जोरावर आम्ही खातोय करतोय. कुणाकडं असं घेत तर नाही लुबाडून.
कोणाचं रुपया लुबाडून घेतला नाही, कुणा दारात मागाय गेलो नाही.
कुणाकडं नाही बाबा मला कुणाकडं तरी येईल गटूळ ऐकतं अशी कधी कुणाच्याकडं आम्ही अपेक्षा केली नाही, कधी सुद्धा अपेक्षा
आणि करणार पण नाही.
आमच्या शक्तीवर, आमच्या ताकदीवर, आमच्या घामावर आम्ही करणार. तीच खरं कडेला जात, फुकटचं जात नसतं कडेला.
कष्टाचं जात हो, फुकाटचं जय जात नाही.
अहो गरीब आहे, गरिबी आहे म्हणून शिनात ही हात आहेत की यालाच बळ मागायचं, कष्टाला यास द्यावाला मागायचं. थोडे दिवस असतील वाईट निघून जातील, पण बघा किती शहाणं पण झालो की आपण परत.
वेळ दाखवून देते हो.
हा, वेळ दाखवून देते. अहो मेलेल्या अनाला कोण खात? मेलेल्या अनाला तुम्हीच सांगा. आ नाही, आज तुम्ही बोलवताय जेवायला आणि त्याच माणसाचं तुम्ही विगळून काढताय, म्हणजे तुम्ही किती चांगलं म्हणावं लागेल बघा. आणि जर आम्हीच तसं केलं असतं तुम्हाला तर तुम्हाला काय वाटलं असतं? आम्ही तसं केलं नाही मित्रांनो, आमच्याकडं होईल तेवढा पाहुणचार आम्ही रगील पैकीच करणार, एकदम चांगला.
आणि करणार पण नाही. आमचं जीवन जोपर्यंत आहे आमच्यात बदल काही होणार नाही.
कायच होणार नाही.
माणसाची माणुसकी हाय तोपर्यंत जात नाही.
जीवाला जीव देणार आम्ही, अशी माणसं आहे.